जाय, जाय, पलीकडे जाय.
त्याला खाली दे, खाली दे ना. एक उभे झालं, खाली दे म्हणा तुला.
जाय.
तू एक धरी ना बोली काय? कोणी माझी
खाली जाऊ दे, खाली जाऊ दे ना सर रे.
खाली ये.
खाली जाऊ दे ना.
वरी बी धरावं लागत असते ना.
ए बंटी भाई, लोण आलं माग.
बोली आता ह्याला सोड नको दोघायला. शांती, दोघायला.
कॅप्टन साहेब सांगा. धोनी, धोनी साहेब नियोजन सांगा. जरा तटून सामना होऊ द्या जरा. सहजासहजी सुटू नका. अर्धा डाव तुम्ही जिंकला बघा आता. हडेव. एक डाव संपला ना? तर सुरपाट्याचा एक डाव संपलेला आहे मित्रांनो. आता नवीन डाव सुरू होत आहे. अतिशय जुना आहे हा खेळ, मैदानी खेळ. आमच्या चॅनलवर फक्त तुम्हाला बघायला मिळेल पूर्ण. एक जण कॉमेंट्री करा या बरं.
थांब, थांब,
वाघे थांब, मी तुला सांगतो कुंकून यायचं.
ओमे, ओमे. ओमे, जाय लाग, काय करीत नाही.
लहान आहेत रे, तुम्हाला जमतंय तू. ही डायरेक्ट रिस्क आहे एकदा, हा.
धर. काय मला इकडे यायला लाग, इकडे यायला लाग.
पळूच का मग एकदा, हा?
बंटी जाऊ दे ना, लय तुमच्या झाले खाली.
कुठं लोचिमचोक झालाय?
तिकडे तिकडे त्या याच्यापाशी, सावतापाशी.
चला मित्रांनो, लोचिमचोक झालेला आहे.
मला सुट्ट्या सांगते कोण द्या. अरे बाहेर गेलाय.
शिवलं शिवलं शिवलं. या ठिकाणी डाव मित्रांनो शिवलेला आहे आणि आता नवीन डाव पुन्हा नव्याने सुरू होत आहे. यावेळेस हडेव झालेला नाही आणि हा डाव संघाने जिंकलेला नाहीये.